झोपा झोपा. संतोष नमस्कार. संतोष नमस्कार. मयुरीताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा, जेवण झालं का? हो संदीप दादा, जेवण झालं, आत्ताच झालं जेवण. तुमचं झालं का? झोप झोप झोप. Like done. Thank you Sandeep दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झोप. भारत माता की जय. राजेंद्र सावंत, सावंत दादा नमस्कार. संतोष पाटील हाय, नमस्कार. संतोष पाटील काय करता? काय ना दादा, आहे बसली आहे, बोला ना. दी काढता का ताई? हो, पिलूला पिलूला काढते, पिलूला काढते संदीप दादा.
झोप की बाई. रॉयल काय पीछे चिपकली है. हाँ, चिपकली असू दे, पीछे चिपकली असू दे. वीडियो अच्छी है आपके, बहुत अच्छी है. Thank you दादा, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय कोकण, जय मयुरीताई. हो का रॉयल दादा, झालं का जेवण रॉयल दादा? धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. काय जेवण केलं ताई? जेवण केलं बघा, वरण भात. साई दादा नमस्कार. ओम साईराम, ओम साईराम साई दादा. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा बरं का. संदीप दादा, लाईक केलं ताई. ओके दादा, संदीप दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईक केलं, ओके साई दादा, धन्यवाद. पिल्लू जागी आहे का? पिल्लू जागी नाही, पिल्लू झोपली आहे. थोडी जागी आहे आणि थोडी झोपली आहे. <laughs> रोहन हाय, रत्नागिरीवरून आहे मॅडम. नमस्कार मॅडम, नमस्कार. दीदी, जेवण झालं का? हो दे, झालं. वेड देवाचं झालं, झालं हो ताई. हो का रॉयल दादा? हाय मॅडम, हाय, नमस्कार. कहाँ से हो आप? रत्नागिरी. मराठीमध्ये कमेंट करा. नमस्ते दीदी, क्या खाना खाया? हाँ, खाना खाया. आप किधर से हो बोलो. कुठं राहता रत्नागिरीमध्ये? रत्नागिरीमध्ये दादा, रत्नागिरी. Good night, good night दादा. उठ. हो जी, जेवण झाले मॅडम. हो का? हॅलो, हाय, नमस्कार. मी रत्नागिरी. हाय, नमस्कार सगळ्यांना.
हॅलो, नमस्कार. ए ए ए, शांत बस. एक चेहरे पर कई चेहरे लगाते हैं. थांब संदीप. उठ. संदीप दादा कमेंट करा. संदीप दादा कमेंट करा. त्याच्या फालतू लोकांचं लक्ष नाही द्यायचं. ठेव जा, उठ. मुलांनी काढायचं नाही, उठ, ठेव जा. नमो बुद्धाय नमो. हाय मयुरीताई. नमस्कार दादा. दिनेश दादा नमस्कार. हाय रत्नागिरी, हाय रत्नागिरी, बोला. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. हाय नमस्कार किरण दादा नमस्कार. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? ए बाळा गप. लाईक केलं आहे, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
पाऊस आहे का ताई? हो दिनेश दादा, पाऊस आहे, आता नाही आहे. मगाशी होता थोड्या वेळापूर्वी, आता नाही आहे बघा. हाय, नमस्कार सगळ्यांना. संदीप दादा, कमेंट करा. संदीप दादा, जेवण झालं का? हो किरण दादा, जेवण झालं. कुठे राहता? रत्नागिरीमध्ये किरण दादा. जेवण झालं किरण दादा, तुमचं झालं का सांगा. हाय, नमस्कार सचिन. जेवण झालं? हो. तुमचे जेवण झाले का? हो, झालं. जय श्रीराम. हाय. होय, हो का? बरं बरं. लाईक करा. पाऊस आहे का? हो, पाऊस होता किरण दादा, आताच नाही आहे. मागाशी होता पाऊस. हाय राजू दादा, नमस्कार. राजू दादा, जेवण झालं का? पाऊस बंद झाला का? हो अमित दादा, लाईक केलं, धन्यवाद राजू दादा. जेवण झालं का? हो सुशील दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? सुशील दादा, तुमचं जेवण झालं का? झाले जेवण आत्ताच. हो का? पाऊस आहे का राजू दादा? राजू दादा, पाऊस आहे का? गणेश दादा काय म्हणताय? दिनेश दादा काय म्हणताय? हाय ताई. हो हो. तब्येत बरी नाही का? डॉक्टरकडे जा ताई. हो, डॉक्टरकडे गेले होते. लाईक करा. नाही, आज पाऊस नाही झाला. हो का? इकडं झाला आज पाऊस. काल पण चालू होता. 2-3 दिवस पाऊस चालू आहे इकडं. बरं का? खाज उठायला लागली तेवढं येते. कंगवे घे, कंगवे घे. संदीप दादा नमस्कार. पाटील दादा, जय श्रीराम ताई. जय श्रीराम पाटील दादा. नमस्ते सुनील, नमस्ते सुनील. गपना, शांत बस. याचं वाळेपर्यंत असं ठेवावं लागणार आहे. परत जरा नेलपेंट लावावं लागणार व्यवस्थित. घेऊन यायचं घे. नेलपेंट आणून ठेवायचं हातात घेत. आण ना. हे इथंच ठेवले, डस्टबिन टाकायचं ते.
नमस्ते नमस्ते सुनील दादा. सर्वांना नमस्कार, सर्वांना मनापासून नमस्कार. काय अमित आहे. हाय गणेश दादा, हाय. झालं का जेवण? हो झालं. मयुरी गणेश हा बोला. शेवभाजी खायला ताई. हो का गणेश दादा? चालू द्या, लाईक करा. देखील कुठे देखील इकडे दे, खोल इथे ठेव. बाटली तशीच दे, बाटली तशीच ठेव म्हटलं तुला. सोड. आपण काय म्हणताय सुशील दादा? शेवभाजी खायला या ताई. हो दिनेश दादा, खावा खावा, चालू द्या. आणि पिल्लूचा हात असाच पकडून ठेवावा लागतो. हाय नमस्कार. सुनील मोगरा म्हणून. हो काय? बालू दादा नमस्कार. बालू दादा नमस्कार. झालं का जेवण बालू दादा? लाईक करा. आत्ताच तुमचं? हो, आमचं पण झालं बालू दादा.
जय श्रीराम, जय श्रीराम निलेश दादा. झालं का जेवण निलेश दादा? धन्यवाद <clears throat> लाईव्ह आल्याबद्दल. सुशील, काय होते? काय नाही, बोला ना. तब्येत ताई, तब्येत का नाही दिनेश दादा, काय नाही, बोला ना. गुड नाईट, गुड नाईट ताई, good night. Like done, thank you दादा. <clears throat> लाईक करा, लाईक करा म्हणत आहे संदीप दादा. लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. निलेश दादा नाही म्हणतायत, हो का? बरं. हाय, नमस्कार दादा. BS4 दादा, like done, thank you BS4 दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. शंकर कदम, ताई लाईक केले. ओके शंकर दादा. शंकर दादा नमस्कार. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा. लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला प्लीज. हाय, नमस्कार ताई. नमस्कार दिनेश. नाही काय दिनेश, महाराष्ट्र पोलीस. हाय, नमस्कार. पिल्लू कुठे आहे सुशील दादा? पिल्लू आहे, झोपले. पिल्लूचा हात पकडून बसले. पिल्लूच्या हातावर मेहंदी काढले आणि नेलपेंट लावले ना, म्हणून घेऊन बसले हात. गाव कोणतं? गाव रत्नागिरी. शंकर दादा नमस्कार. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? शंकर दादा, विशाल दादा. ताई, गाव कोणतं आहे? रत्नागिरी आहे. तुम्ही काय करता हो? घरीच असते. पुढच्या वर्षी काढेल बड्डेला मेहंदी. लाईक करा. जेवण केलं का ताई? हो शंकर दादा, जेवण झालं. तुमचं झालं का शंकर दादा जेवण? हाय दीदी. हाय दादा, नमस्कार. विक्रम, विक्रम हाय, नमस्कार विक्रम. सुशील दादा नाही का? हो, सुशील दादाच म्हटलंय. सुशील दादा नाही का? सुशील दादाच म्हटलंय. दिनेश हाय, नमस्कार ताई. बोला ना विक्रम दादा. पिलूचे जेवण झाले ना दिनेश दादा? हाय, नमस्कार अनिल.
हो काय? हाय, नमस्कार प्रकाश दादा, नमस्कार. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, सब करा, सपोर्ट करा. कोणाला सपोर्ट करायचं सपोर्ट करा. तुम्ही कुठून बोलता ताई? रत्नागिरीमधून. शुभरात्री, शुभरात्री BS4 दादा. जेवण झाले का BS4 दादा तुमचे? झालं का सांगा. हाय, नमस्कार दादा. सावंत दादा नमस्कार. लाईक करा. संदीप दादा बोलतोय. संदीप दादा कुठे गेले? महेश दादा वगैरे कुठे गेले सगळे? महेश दादा वगैरे कुठे गेले? आता 9:30 वाजले, येतील हळूहळू. मी पण रत्नागिरीला आहे. हो का? <clears throat> रत्नागिरीमध्ये कुठे? महाराष्ट्र दादा, रत्नागिरीमध्ये कुठे? राहुल हॅलो. हाय, नमस्कार दिनेश अधिरे. अहो दिनेश दादा, नीट व्यवस्थित कमेंट करा ना. पूर्ण एकच लाईन कमेंट करता. सुट्टी सुट्टी कमेंट करा ना. काय मालूम हाय. हो का? काय मालूम, काय माहिती. महेश हे हिंदू दादा, हिंदू दादा वगैरे कुठे गेले म्हटलं. हिंदू महेश दादा आपले. मी हो का? मालवण, मालवण, ओके. मी मालवणचं. ओके. तुमच्या पिल्लूसारखं आमच्यात एक पिल्लू आहे. हो का शंकर दादा? आहे हो. संग्राम भाऊ बोला. हाय, नमस्कार. पाखरं ना किती घाण वास पाखराचा. टाकलं. दादा, मराठीमध्ये कमेंट करा बरं का. जेवण झालं हो का? BS4 दादा, लाईक करा. हाय ताई. हाय तुषार दादा, नमस्कार. तुषार दादा नमस्कार. झालं का तुषार दादा जेवण तुमचं? प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. पाऊस चालू झाला बघा आत्ता परत. तुषार दादा, तुमच्याकडे पाऊस आहे का? संदीप दादा, पाऊस आहे का तिकडं? BS4 दादा, पाऊस आहे का? पाऊस आहे का ताई? हो, पाऊस आहे दादा. तुषार दादा नमस्कार. थांबत नाही आहे पाऊस. हो का तुषार दादा? जय राम, जय जय राम. पिल्लूचा हात पकडून धरायला झालाय मला एवढा वेळ. पाऊस नाही ओ का? इकडे पाऊस आहे. हाय, तुम्ही कुठून आहे? रत्नागिरीवर आहे सावंत, रत्नागिरी. विजय खूप छान दिसत. हो का? विजय आला का परत मिठाचा खडा टाकायला? आला का?
कुठून आहात ताई? रत्नागिरीवरून मनोज. जेवण झालं का मनोज? माझं नाव मनीषा आहे दादा नाही. ओके ओके मनीषा ताई, बोला ना. पाऊस आहे का ताई? विलास दादा, हो पाऊस आहे. चालू झाला पाऊस. मर आहे ताई, भर आहे. हो का? अमर बर हो ताई. हो का मनोज दादा? बघा मनीषा ताई, झालं का तुमचं जेवण सांगा. मनीषा ताई, मनोज दादा, विलास दादा, जेवण झालं का? ताई जॉब करता का तुम्ही? नाही मनोज दादा, जॉब नाही करत, छोटं बाळ आहे माझं. शंकर दादा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. सेवराव कुठून बोलता? बोल रत्नागिरीवरून आहेत दादा. काय करता? काय नाही दादा. मनोज दादा बोला ना. सावंत, मेहंदी चांगली काढली आहे. हो सावंत दादा बोला. आज मेहंदी काढली सांगा. हो विजय. पाऊस पडत नाही, पडत नाही का? इकडे VS पाऊस चालू झाला परत. नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार. आहेत मिस्टर आहेत. जेवण झालं? हो झालं, जेवण झालं. मी आलो बघा ताई. आलात का केवल दादा? पळत पळत आलात का? धन्यवाद केवल दादा लाईव्ह आल्याबद्दल. जेवण झालं का केवल दादा? सांगा तुमचं जेवण झालं का सांगा केवल दादा. आणि पाऊस पण आहे का ते पण सांगा बरं का. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा. शंकर दादा, भाऊजी बरे आहेत का? हो शंकर दादा, भाऊजी बरे आहेत. पण शंकर दादा तुम्ही कुठून आहे? शंकर कदम तुम्ही कुठून आहात? आज उपवास आहे. हो का? उपवास आहे का शनिवार? हो खूप पाऊस आहे इकडे. हो का? बरं बरं. कंबर बघायला पाशीला पांढऱ्या उशी लावून आल्या. इकडे हिचा हात धरून बसले, इकडे हे करून बसले.
पकड रे इथं हात झोपून तुझा. पकड ना. अरे अंगठ्या वरती ठेव रे. इथं हात पकड. आमच्याकडे रोहिणी त्रास देतात. हो का? पाऊस होय. उरली कांचन, हो का? पाऊस चालू आहे का ताई तुझ्याकडे? हो संदीप दादा, चालू झाले, बारीक बारीक चालू झालं, बारीक बारीक चालू झालं आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. किती छान वाटत बघ त्याच्या हात. हां, असं पकडलं असं. नको पायावर डोकं ठेवले तिच्या. ब्लँकेट काढायला पाहिजे. कमेंट करा, कमेंट करा. कमेंट येत नाही आहेत. कमेंट.